G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील ध्यान मंदिरामध्ये दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र यांच्या वतीनं नामजप सप्ताह व गुरुचरित्र पारायण सोहळा याचं आयोजन केलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले आहेत. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. या नामजप सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये मोठ्या संख्येने सर्व महिला सहभागी असून या सर्व महिलांनी या ठिकाणी सर्व विधी पूर्ण केलेले आहेत. अशा पद्धतीने हा नामजप सप्ताह या ठिकाणी साजरा होत आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या नामजप सप्ताहामध्ये काय कार्यक्रम होणार, आपण या ठिकाणी या संयोजकांशी संवाद साधला आहे. पाहूया नेमका काय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज यांचं जे ध्यान मंदिर आहे या ठिकाणी गुरुचरित्राचा पारायण सोहळा या ठिकाणी सुरू आहे.
पाण्याचा तांबा पाण्यात सोन्याचा तांबा अभिषेकाचं ब्राह्मण सगळे ब्राह्मणाची
दिंडोरी पुणे असणाऱ्या केंद्रामध्ये या ठिकाणी अखंडपणे हे गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी सुरू आहे. या निमित्ताने या ठिकाणी जे सेवा कार्य करणारे आहेत या जे तनपुरे आबा, त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. आबा नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
अं, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायणाच्या करण्यात आलेलं आहे.
अभिषेक घ्या ते तीर्थ ते घ्या ना, तीर्थ घ्या ते.
अं, काय काय कार्यक्रम आणि कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
स्वामी महाराजांचं दोघांनी घ्या हातावर.
श्री स्वामी समर्थ.
मंत्र ते पाणी वतून द्या ते जास्त
आज या ठिकाणी म्हणजे काल ग्रा कर्जत येथील ग्रामदैवत जे आहेत त्यांना आपण निमंत्रण केलं आहे या कार्यक्रमासाठी. आणि आज सगळा कार्यक्रम जो चालू आहे, ग्रामदेवतांचे आशीर्वाद असल्याशिवाय आपल्याला कुठल्या गोष्टी काही करता येत नाही.
आणि
त्यामुळे तो आशीर्वाद घेऊनच या ठिकाणी आपण सुरू केलं आहे.
हातावर घ्या दोघांनी मंत्रमध्ये.
गुरुचरित्र वाचन सकाळी गुरुचरित्र वाचन जे सुरू होतं ते लवकरच सकाळी पहाटे चालू केलं जातं. सर्वसाधारणपणे वानली सेवा जी आहे ही सेवा लवकर सुरू होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सकाळी सकाळी सात साडेसात वाजता या ठिकाणी वाचन करता आठ वाजता सुरू होते.
अकाल मृत्युहरण सर्वव्याधी विनाशनम श्रीपाद श्रीवल्लभ नमः सरस्वती देव दत्त भगवान श्री समर्थ स्वामी समर्थ महाराजाय नमः.
सकाळची पुष्पाळी आरतीनंतर वाचन होतं. आता इथं जे मंडलं मांडलेले आहेत, मंडलं जेवढे मांडलेले आहेत ते मंडला मंडलांची पूजा सुरू झालेली आहे.
तस्मात् नाथ सर्वोता रुज सामान्य छन्नाशी जन तस्मात् तस्मात् जायते तस्मात् केशव गवजन्य तस्मात् तस्मात् अजा वय पुरुषान वेदिता कथित वेकल्पैन मुख केमस्य को रूपादा उच्यते ब्राह्मणस्य मुखमासित भौराज्य कृता वृत दशे द्वेष पदवे शूद्राय जायत चंद्रमा मनसो जात चक्षु सूर्याय चांगली
एकूण चार पूजा त्या ठिकाणी नऊ मंडल आहेत. त्या ठिकाणी सर्व मंडलांची पूजा होऊन गुरुचरित्र वाचनाबरोबर सकाळी सव्वा आठला सुरू झालं, पुष्पाळी आरतीनंतर आता ते संपलेलं आहे. आणि आता ते मंडलाचं राहिलेलं ते सकाळच्या आरतीनंतर संपलेले संपूर्ण कार्यक्रम आजचा दिवस संपूर्ण पूजा ती आपले महिला सेवेकरी या सर्व करतात. याज्ञिकी करणारे लोक सुद्धा सर्व महिलाच या ठिकाणी सहभागी होतात.
दत्त महाराजांची मूर्ती तामणामध्ये घ्या.
आपण या ठिकाणी पाहिले की हा जो सोहळा आहे, हा सर्व सोहळ्याचं नियोजन जे आहे ते सर्व महिला मंडळी मिळून करतात.
महिला मंडळी सगळं करून दिंडोरी प्रणित मार्गामध्ये महिलांना जास्त त्याच्यामध्ये किंमत देऊन हा कार्यक्रम करून घेतात. या ठिकाणी सर्व याज्ञिकीचं काम जे आहे, पूजा अर्चा जे काय असेल सर्व महिला करतात. या ठिकाणी फक्त मार्गदर्शन करणारे आमच्यासारखे काही सेवेकरी आहेत. बाकी पूजेमध्ये सगळ्या महिलांनी त्याचा सहभाग घ्यायचा आणि उत्स्फूर्तपणे सहभाग. या ठिकाणी कर्जत कर्जत असेल, ध्यान मंदिर कर्जतचं ध्यान मंदिर असेल, त्यानंतर भैरववाडी आहे, कोधरण आहे, त्यानंतर भांडेवाडी आहे, कोरेगाव आहे, दिघे आहे, या तिथच्या सर्व महिला येऊन हा कार्यक्रम सर्वजण करतात. या ठिकाणी मुख्य म्हणजे गुरुचरित्र वाचन कार्यक्रम जो आहे अत्यंत व्यवस्थितरित्याने पार सोडून पार पडत आहे.
साधारण किती महिला सहभागी झाल्या त्या सर्व सोहळ्यात?
आज आपल्या कार्यक्रमाला एकूण सत्तर महिला सहभागी झालेल्या आहेत आणि अजूनही दुपारी बाराच्या पुढं काही महिला, जवळजवळ वीस एक महिला येतील असा अंदाज शक्यता आहे. काहींच्याकडे सुतक होतं, ते सुतक संपल्यानंतर तिथला कार्यक्रम संपला की त्यांना ह्या कार्यक्रमात भाग घ्यायचा.
आपण या ठिकाणी पाहिले की दत्त जयंतीच्या निमित्ताने दिंडोरी प्रणित हे जे कर्जत येथील ध्यान मंदिरातील केंद्र या ठिकाणी गुरुचरित्राचा पारायण सोहळा चालू आहे. सर्व व्यवस्था, सर्व विधी या महिला स्वतः करतायत. अनेक अनुभक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी या दत्त जयंतीच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आपल्याला या ठिकाणी सुरू झाल्याचा पाहावयास मिळतो. अहिल्यानगरहून गणेश जेवले.
पुरुष एवेद सर्व हितभूतायचे भवे मुतामृतस्य शान एतावानुष महिमातो जायत पुरुष पादोष विश्वभूतानि त्रिपादशामृत त्रिपादुर्दौदित पुरुष पादोस्न्या भौत पुनः ततो विश्वदेवता ग्राम शासनाशन्या
मनसकामा.
तस्मात् नाथ सर्वोता रुज सामान्य जन छन्नाशी जन तस्मात् ज्योस्तस्मात् जात तस्मात् श्वासंत केशवदाता गवजन्य तस्मात् तस्मात् अजा वय पुरुषान वेदिता कथित वेकल्पैन मुख केमस्य को रूपादा उच्यते ब्राह्मणस्य मुखमासित भौराज्य कृता वृत दशे तर्भव्य साध्य संधि देवा हरि ओम तो देवा वंतो न सहस्राक्ष सहस्रपाद स विश्वतो भूतामृत शतकुलम पुरुष एवेद सर्व हित भूतायचे भव्य भूतामृत शानो इदन नाथ हृदय तवनुष महिमतो जायते पुरुष पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्य अमृत दिवी त्रिपादोद्भवते पुरुष पादोस्न्या भवत पुनः ततो विश्वतवेतक्राम शासनाशनाभि तस्माद् विराज सजात तरिच्च तपचत भूमिवत पुराः एत पुरुषनाविष देवा यज्ञमतन्व नव संतोष जिताचे गिरीष्म दोष रतित यज्ञ परिष पुक्षं जातमग्रत तेन देवाचंद्र सदरुषच्च तस्मदेन तस.
बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा.
रूपे अचला भय गुण निराकारा, चरी भव पसारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीवमृत वर्ण शिशी अखिल चराचरा.
बिंदवर्ण काल ब्रह्मसुजकारा, अक्षिती अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पती दे थारा.
करसी रक्तवर्ण सकल जगमकारा, सातव पदी देथारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे.
जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाओटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे.
अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाओटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे.
लीला पाशे भव भया रे.
लीला पाशे भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे.
जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
ने पुजले स्वामी कहा है, अक्कल कोटी पहारे, समाधी सुख ते रे.
यवने पुशिले स्वामी काय, अक्कल कोटी पारे, समाधी सुख ते मारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करे रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करिया रे.
जाणसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे.
मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे.
इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे.
दीन दयाळा नच तव पदांतरा रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
हात जोडितो तनको पाहू, कुलुनी मनीचे हित गुज सारे, वदकवना गाऊ.
हात जोडितो अंत नको पाहू, उकरुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना गाऊ.
निशिदिन श्रमसी मम
निशिदिन श्रमसी मम तू किती तुझ शीन देऊ, हृदयी वससी परिणाच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.